जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींसाठी सात नवीन नियम ॲड केलेले आहेत. तर तुम्ही ekyc करूनही तुम्ही अपात्र होऊ शकता जर तुम्हाला ते सात नियमांमध्ये जर तुम्ही बसत नसला तर. जर तुम्हाला ते सात कारणे कोणते आहेत ते जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि काय अडचण आल्यास आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण एक आणि एक व्हिडिओ बनवलेला आहे काल परवा दिवशी की माझी लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आलेले आहेत आणि ते कुठं आलेले आहेत, कोणत्या महिन्यापर्यंत आलेले आहेत ते बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे अपलोड केलेला आहे आणि तुम्हाला तो आपल्या त्याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण भेटेल. तर ज्यांना यूट्यूबवरती व्हिडिओ नाही भेटला त्यांनी टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून इथून व्हिडिओ बघायचा आहे. तर चला आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण ते नवीन बघूयात सात जे कोणते आहेत ते. तर तुम्हाला ते नियम सांगतो मी मित्रांनो अपात्रतेचे. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखापेक्षा जास्त आहेत, म्हणजे ज्या ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहेत तर त्या कुटुंबातील महिलांना आता इथून पुढे लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स रिटर्न भरतात, ज्यांचे बिझनेस आहे ते बिझनेससाठी इन्कम टॅक्स रिटर्न भरतात तर त्यांना इथून पुढे त्यांना पण पैसे भेटणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि अडीच लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. म्हणजेच तुमच्या कुटुंबामधील जर तुमच्या गव्हर्नमेंटला राज्य सरकार किंवा केंद्र सरकारमध्ये जरी कोणी कामाला असेल किंवा रिटायरमेंट होऊन त्याची पेन्शन वगैरे चालू असेल तरी तुम्हाला इथून पुढे लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाहीत. आणि आणि जे आपल्या राज्य सरकार किंवा केंद्र सरकारमध्ये कंत्राटी बेसवर किंवा स्वयं किंवा स्वयंसेवी म्हणून काम काम जे करत आहेत तर ते पात्र असणार आहेत, पण त्यांचे उत्पन्न जे आहे ते अडीच लाखाच्या आतच पाहिजे. त्यांचं पण जर उत्पन्न अडीच लाखाच्या वर जात असेल तर ते पण पात्र राहणार नाहीत. आणि चौथा नियम असा आहे की सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. म्हणजेच आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत ते महाराष्ट्र शासनाकडून कोणत्या कोणत्या योजनेमधून जर दीड हजार किंवा दीड हजारपेक्षा जास्त जर आर्थिक मदत जर घेत असतील तर त्यांना हा लाभ भेटणार नाही इथून पुढं. तर आपण पाचवा नियम बघूयात. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत, म्हणजेच ज्यांच्या कुटुंबातील मेंबर खासदार किंवा आमदार होते किंवा आता सध्या आहेत त्यांच्या पण घरच्यांना हे लाडकी बहीण योजनाचा लाभ भेटणार नाही. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. म्हणजे जे काही हे मंडळ आहेत, बोर्ड, कॉर्पोरेशन वगैरे, त्यांच्यामध्ये जे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य जे कोणी आहेत मेंबर, तर त्यांना पण आता त्यांच्या पण कुटुंबातील महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार नाही. आणि सातवा आणि लास्ट नियम आहे मित्रांनो, ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे ट्रॅक्टर वगळून, म्हणजे तुमच्याकडे कोणती पण फोर व्हीलर जर तुमच्या कुटुंबाच्या कुटुंबातल्या कोणत्या पण व्यक्तीच्या जर नावावर असेल तर त्या कुटुंबातील महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार नाही. तर हे असे सात नियम आहेत मित्रांनो. तर हे सात नियम ॲड झालेले आहेत. तर इथून पुढं ह्या महिलांना म्हणजे ज्या ज्या महिला ह्या सात अटींमध्ये बसत नाहीत तर त्यांनी त्यांना ह्या पैसे इथून पुढे लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार नाही. तर ह्या महिलांना ekyc करून पण आता लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार नाही. तुम्हाला ekyc करायचे असेल तर तुम्ही करू शकता, पण तुम्हाला इथून पुढे लाभ भेटणार नाही. आणि काही तुम्हाला अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.